श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथे खांडोळी केलेल्या अवस्थेत विहिरीत सापडलेल्या मृतदेहाची अद्याप ओळख पटली नव्हती. परंतु आज दिनांक पंधरा मार्च रोजी दानेवाडी गावातील दुसऱ्या विहिरीमध्ये पोत्यामध्ये शरीराचे इतर अवयव सापडले आहेत. ते अवयव माऊली सतीश गव्हाणे याचे असल्याचा दुजोरा मृत तरुणाच्या कुटुंबियांनी दिला आहे. परंतु बेलवंडी पोलीस याच्याकडून अधिकृत माहिती भेटू शकली नाही. माऊलीच्या कानातील बाळीवरून आईने हा मृतदेह माऊलीचा असल्याचे सांगितले आहे. सामाजिक नेते श्री दौलत नाना शितोळे हे या कुटुंबाची भेट घेण्यासाठी आले असताना त्यांनी सर्व परिस्थिती समजून घेतली व त्यांना कुटुंबियांनी सांगितले की पोलीस प्रशासन सहकार्य करत नाही, आम्ही दुसऱ्या आजूबाजूच्या विहिरीमध्ये पोलिसांनी तपासणी करावी अशी मागणी करत आहोत. परंतु पोलीस प्रशासन सांगत आहे आम्हाला आपत्ती व्यवस्थापन टीम भेटत नाहीत, ती फक्त नैसर्गिक आपत्ती आल्यावरच येत आहे असे सांगत आहे. याची दखल घेऊन दौलत नाना शितोळे यांनी स्वतःची बावीस जणांची आपत्ती व्यवस्थापन टीम घटनास्थळी पाठवली व आजूबाजूच्या विहिरीमध्ये शोध करण्यास सुरुवात केली. या टीमला शेजारील एका विहिरीत एक गाठोडे असल्याचा संशय आला व त्यांनी ते वर काढले असता या गाठोड्यातून दुर्गंधी येत होती. हे गाठोडे खोलण्यासाठी बेलवंडी पोलीस यांच्याकडे मोजे हँडग्लोव्ज नसल्याने व त्या ठिकाणी रुग्णवाहिका व फॉरेन्सिक टीमची उपस्थिती नव्हती, त्यामुळे दानेवाडी ग्रामस्थ संतप्त झाले होते. ते गाठोडे सोडत असताना त्यामध्ये मुंडके, एक पाय, दोन हात सापडले व कानामध्ये असणाऱ्या बाळीमुळे आई व वडिलांनी हा मृतदेह माऊलीचा आहे हे सांगितले व त्यांनी एकच टाहू फोडला. माझ्या लेकराने असा काय गुन्हा केला होता की त्याची एवढी निगृणपणे हत्या केली, असे वडील रडताना सांगत होते. या निर्घृण हत्याचा तपास लवकरात लवकर करावा अशी मागणी दानेवाडी ग्रामस्थ व सकल गोपाळ समाजाने केली आहे. अन्यथा नगर पुणे हायवेवरती रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. स्थानिक पोलिसांवरती आमचा विश्वास नाही व या घटनेचा तपास सीआयडीकडे वर्ग करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.